थकून थकून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीला पाहून पुन्हा वर यावं, वर यावं तर वाघ दिसावा, वाघाला बघून पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता फांदीला पकडावं, फांदीचं मोहळ उठावं आणि मधाचा थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक येऊन मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. क्रांती करणाऱ्यांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात, क्रांती करणाऱ्यांच्या संसाराची राख रांगोळी होते. पण ज्यांचा क्रांतीत सहभाग नसतो अशा पुढच्या अनेक पिढ्या मात्र आनंदाने जगत असतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्वांना प्रथम मी अभिवादन करते. मी कुमारी वैष्णवी संजय तरटे आपणासमोर विषय मांडत आहे, कर्तव्यदक्ष नीतिमत्त श्रेष्ठ राजा छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो शाहिरांच्या डाफांनी, घोड्यांच्या टाफांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याची जाणीव आणि जगण्याचं भान विसरून जात असलेली पिढी जिथं उभा राहते तिथं चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची पिढी तुम्ही निर्माण करत आहात, ही एक आनंदाचीच गोष्ट आहे. इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप असला तरी इतिहासाचे घोर अज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. या भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चरित्र चिंतनासाठी मी उद्युक्त झाले आहे. संपूर्ण भारतभर ज्यांनी मुठभर मावळे घेऊन मुघलशाहीची कट्टर करून ती वेशीवर टांगून स्वराज्याची स्थापना केली, ते एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश्वर श्रीमंत कुलवंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून हिंदवी स्वराज्याचा रुई ठोकणारा सह्याद्रीचा बाणेदार ढाणा वाघ अष्टपैलू जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इसवी सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा युवा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा युवा पाहिजे. समर्थ रामदासांनी सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान होईल, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवलंय, पण ज्यांनी हे पूर्ण रूपात साकार केले ते एकमेव म्हणजे छत्रपती शिवराय. त्यांच्या आईचे नाव जिजाई, त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले. दिल्लीपतीच्या नरडीचा घोट घेणारे राजे आम्हाला सिंहरूपात दिसतात. शिवरायांचे वय अजून खूप कमी होते, पण त्यांच्या मनाची भरारी ही खूप मोठी होती. ते आपल्या मावळ्यांना सतत म्हणायचे की सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का, दुसऱ्यांच्याच हुंदडीने पाणी प्यावे का? परकीय राजवटीत आपली माणसे नाहक मरतात, कुटुंबाचे कुटुंब नष्ट होतात आणि आपल्या हाती काय येते, गुलामगिरी. असं म्हणताच त्या मावळ्यांचा चेहरा शिवरायांसारखा लाल भडक व्हायचा. हिंदवी स्वराज्य उभारताना शत्रू बलाढ्य होते, पण शिवरायांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण त्यांनी स्वाभिमान सोडला नाही. औरंगजेबाच्या बाजूने लाखो लोक होती, पण शिवरायांनी न्यायाची बाजू सोडली नाही. शिवरायांचा एक मावळा पुढच्या 10 शत्रूंना भारी पडणारा होता. एक कवी म्हणून गेले आहेत ना, एक कवी म्हणून गेले आहेत ना की 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी, 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, धान्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्रित घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. व्हिएतनाम हा असा एक देश आहे ज्याने हिंदुस्थानाकडून जी प्रेरणा घेतली त्याचा एक इतिहासच आहे. व्हिएतनाम आणि अमेरिकेमध्ये 20 वर्ष युद्ध चालले. अमेरिकेला आता वाटू लागले की व्हिएतनामला पराभव करण्यासाठी आपल्याला खूप काही कमी दिवस लागतील किंवा काही तासातच हे करणं शक्य होईल. पण अमेरिकेचा हा विश्वास खोटा ठरला. शेवटी विजय झाला तो व्हिएतनामचाच. नंतर पत्रकारांनी व्हिएतनामच्या राष्ट्रपतींना या विजयाचे रहस्य विचारले, तेव्हा राष्ट्रपती उद्गारले की सहज आहे, आम्हाला अमेरिकेसारख्या महासत्तेला हरवणं हे काही आमच्या देशाला शक्य नव्हतं, पण युद्धकाळामध्ये एका शूर राजाचं चरित्र आमच्या हाती लागलं ज्याच्यामुळं आम्ही आज हे युद्ध जिंकू शकलो. एवढंच नाही तर ते हे पण म्हणले की हे जर थोर राज्य जर आमच्या देशात जन्माला आले असते ना तर आज आम्ही देशावर जगावरती राज्य केलं असतं. त्यानंतर राष्ट्रपतींचा मृत्यू झाला. राष्ट्रपतींच्या मृत्यूच्या आधी अगोदर त्यांच्या मृत्यूपत्रात असे लिहिले होते की माझ्या समाधीवर पुढीलपैकी हे वाक्य लिहिले जावे की इथं एक शिवरायांचा वीर मावळा समाधिस्थ झाला आहे. आणि हो मित्रांनो, आज ते वाक्य तिथं लिहिलेलंही नाही. असे आपले शिवराय होते. शिवरायांची कारकीर्द ही खूप मोठी होती. अशाच आपल्या शिवरायांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगड येथे झाला. शिवरायांच्या मृत्यूची बातमी ऐकताच औरंगजेब गडबडला. त्याने आपली नमाजाची चटई अंथरली, त्याच्यावर गुडघे टेकून तो बसला. नमाजाच्या मूर्त्या पडल्या. त्याने नमाज वाचला आणि नमाज वाचल्यानंतर त्याने त्या अल्लाकडे हात केला आणि म्हणाला, ए अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खोल दे, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. म्हणून एकदा मोठ्याने गर्जना करू, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आणि इथेच मी माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.